कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीत नेमकं काय होणार? भाजपाच्या संभाव्य समीर नलावडे या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासमोर महाविकास आघाडीकडून नेमका उमेदवार कोण असणार याबाबत अद्याप संभ्रम आहे. आपण आता आहोत संदेश पारकर यांच्या घरी, जे माजी नगराध्यक्ष आहेत आणि महाविकास आघाडीचे ते संभाव्य नगराध्यक्षपदाचे उमेदवारसुद्धा असू शकतो. आपण पाहतोय की संदेश पारकर यांच्या घरी महाविकास आघाडीची बैठक सुरू आहे. जवळपास बघितलं तर महाविकास आघाडीचे कणकवली शहरातील सर्व पदाधिकारी इथे दिसतात. आपल्याला दिसतात की युवा सेनेचे जिल्हाप्रमुखसुद्धा इथं आहेत, त्यासोबत संदेश पारकर स्वतः बसलेले आहेत. उत्तम लोके यांच्यासह बघितलं आपण तर अनेक पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी जे आहेत किंवा इच्छुक उमेदवार जे आहेत त्यांची इथं गर्दी झालेली दिसून येते. आणि संदेश पारकर यांच्या घरी एक महत्त्वाची घडामोड घडते. कणकवली शहर नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने बघतोय आपण की त्यांची बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये कणकवलीतील नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं मोठी रणनीती सुरू आहे आणि काही वेळामध्येच किंवा आजच्या दिवसामध्येच खऱ्या अर्थानं बघितलं आपण तर कणकवली नगरपंचायतमध्ये भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासमोर महाविकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून संदेश पारकर असतील का याची घोषणा आता काही वेळामध्येच किंवा आजच्या दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. एकंदरीत कणकवलीच्या राजकारणामधली अत्यंत महत्त्वाची घडामोड जी आहे ती आपण आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या दर्शकांना दाखवत आहोत. बघितलं आपण की संदेश पारकर यांच्या निवासस्थानी अत्यंत महत्त्वाची अशी बैठक होत आहे आणि या बैठकीच्या माध्यमातून निर्णायक क्षण जो आहे तो जवळ आलेला आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून संदेश पारकर यांच्याच नावावरती नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यानुसार आता काही वेळातच याची अधिकृत घोषणा जी आहे ती होण्याची सुद्धा शक्यता आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.